वारकऱ्याचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे, चांगल्या पद्धतीनं काम चाललं आहे. आरोग्य सुदृढ राहण्यासाठी कोणाला काय आजार वगैरे असतील, साथीचे रोग असतील, पाऊस पडलेला आहे, ते कंट्रोल करण्यासाठी माझं डिपार्टमेंट सजग आहे. जवळपास सतरा ते अठरा हजार स्टाफ या ठिकाणी संपूर्ण पंढरपूर नगरीमध्ये येतो आहे, काम करतो आहे. जिथं दिसेल तिथं प्रत्येकाला विचारतो आहे, त्याच्या आरोग्याची काळजी प्रत्येकजण घेतो आहे. त्याच्यामुळं मला वाटत नाही ह्या ठिकाणी कुठलं डिझास्टर किंवा कुठल्या पद्धतीचा प्रॉब्लेम माझ्या वारकऱ्यांना कुठला होईल.
प्रत्येक कॅम्पमध्ये I C U किंवा हे वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध केल्या, त्याबद्दल काय सांगचाल? किंवा
प्रत्येक ठिकाणी सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. आता इथं तुम्ही बघितलं असेल नामदेव पायरीजवळ आता ह्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा जवळपास पाच पाच बेडचे असे दोन हॉस्पिटल आपण केलेले आहेत. इमर्जन्सीमध्ये जर काय एकदम एखादा वारकरी सिरियस झाला तर त्या ठिकाणी इथं आणून त्याला गोल्डन आवर्समध्ये स्टेबल करणे आणि तिथून इमिजिएट पुढच्या हॉस्पिटलला पाठवणं ह्याच्याही सोय आम्ही केलेली आहे. बाईक ॲम्ब्युलन्सेस आहेत, एकशे आठच्या ॲम्ब्युलन्सेस इथे फिरत आहे, साफसफाईचे कामगार ह्या ठिकाणी फिरत आहेत, सर्व यंत्रणा सजग आहे.
मराठवाडा, विदर्भ असेल किंवा या प्रकारचे वारकरी संप्रदाय असेल, वारीला यायचं म्हटलं की आमचा कुठला तरी विलाज होईल अशी सहानुभूती वारकरी संप्रदायामध्ये जाईल, त्याबद्दल काय सांगाल की आपण वारीला यायचं?
नाही, ज्या ज्या ठिकाणी सगळ्या दिंड्यांनी प्रस्थान ठेवलं आहे त्या प्रत्येक प्रस्थान ठेवलेल्या ठिकाणापासून पंढरपूरपर्यंत प्रत्येक ठिकाणी आमचं आरोग्याचं शिबिर असेल, आमच्या पी एस ए असतील, आमचे रुग्णालय असतील, आरोग्य केंद्र असतील, त तालुकालयाचे रुग्णालय असतील आणि त्याबद्दलचं प्रत्येक वारका दिंडीबरोबर एक आरोग्याचं डेलिगेशन अशी संपूर्ण मोहीम आहे. त्याच्यामुळं दिंडीतच कुणाला त्या ठिकाणी थांबायचं आणि उपचार घेण्यासाठी कुठेतरी परत माघारी जायची अशा अवस्था नाही आहे. दिंडीबरोबर पूर्ण आरोग्याचं केंद्र त्यांच्याबरोबर फिरता दवाखाना आहे, त्यामुळं काळजी करायचं काय कारण नाही.
पासष्ट अकरामध्ये सुट्टी मोठं शिबिर आयोजित केलं.
पासष्ट एकरामध्ये सुद्धा ह्या वर्षी नवीन नव्यानं पहिले तीन होते, ह्यावेळेस चौथा आरोग्य शिबिर केले, कारण बऱ्यापैकी सगळ्या दिंड्यांचा मुक्काम हा पासष्ट एकरामध्ये असतो. त्या ठिकाणी त्यांच्या जागेवरती त्यांना ती सुविधा उपलब्ध व्हावी ही एक गरज होती, म्हणून त्या ठिकाणी ह्या वर्षी नव्यानं आरोग्य शिबिर कार्यान्वित करण्यात आलेलं आहे.
वारकऱ्यांना काय सुविधा करणार की वारकऱ्याला काय सांगणार की या माध्यमातून ह्या गोष्टीची आपण काळजी घ्या किंवा दाखवा?
वारकऱ्यांना हेच मला आवाहन करायचं आपल्या माध्यमातून की पावसाळ्याचे दिवस आहेत, मधूनमधून पाऊस येतोय, रस्ता थोडे चिखलाचे झालेले आहेत, आपल्या आरोग्याची काळजी घ्या. कुठं घसरून पडणे वगैरे वगैरे किंवा साथीचे आजार, थंडी, ताप, खोकला, सर्दी, पडसं, तर अशा पद्धतीच्या भरपूर मेडिसिन आपण इथं उपलब्ध केले आहे. एक रुपयाचं मेडिसिन खिशातनं खर्च करून घ्यायची गरज नाही. आरोग्य विभाग त्यासाठी महाराष्ट्र शासन सजग आहे. तुम्ही माझ्या आरोग्य केंद्रावरती किंवा तुम्हाला दिसेल तिथं फिरता दवाखान्यावरती गेला, तुम्हाला काय होतं ते दाखवलं, तुम्हाला डॉक्टर तपासणी करील आणि ताबडतोब त्याच्यावरती औषध उपचार करेल.
सर, हे वाळवंट I C you one आहे. तर इथे आपण आहे ना बेसिकली ड्राउनिंग पेशंट वगैरे येतील तर I C यूचं सेटअप लावलेलं आहे. तर इमर्जन्सी केअर देऊन पण पुढच्या ट्रीटमेंटसाठी एस व्ही एस
आतापर्यंत आतापर्यंत आपल्याकडे किती वारकरी आलेत मेडिसिनसाठी?
सर, आता ह्या तीन दिवसामध्ये अ, साडेसातशेच्या वर वारकऱ्यांना केलेलं आहे मंदिरात.
अ, काही वारकऱ्यांनी आपल्याकडून मोफत लाभ अ, मोठ्या प्रमाणात घेतलाय का?
हो हो सगळ्याच वारकऱ्यांनी मोफत लाभ घेतला.
आपल्यासोबत आहे ते आरोग्य अधिकारी, काय तुमचं नाव सांगा?
अ, मी डॉक्टर रत्नदीप चोपे, वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करतो. इथं या I C U सेटअपमध्ये मला पोस्टिंग दिलेली आहे.
खरं तर महाराष्ट्र शासनाने आरोग्याची वारी ही संकल्पना पंढरपूरमध्ये राबवलेली आहे. तरी महाआरोग्य शिबिर यातून आपण कित्येक वारकऱ्यांना याचा लाभ दिलेला आहे?
आता हे अ, दोन दिवस झालं आपण या हॉलच्या माध्यमातून, I C यूच्या माध्यमातून आपण सेवा देतोय वारकऱ्यांना.
आहे ना सर आपल्याकडे.
इथं ज्यांना जुलाब उलट्या झालेल्या आहेत, ज्यांचा ब्लड प्रेशर कमी झालेला आहे किंवा ज्यांना छातीचा त्रास आहे, ब्लड प्रेशर, इतर गोष्टींचा त्रास आहे, त्यांना आपण I C यूमध्ये घेऊन इथं सगळं आपण चेकअप वगैरे करतो.
खरं तर मोठ्या प्रमाणात बघितलं जातं, वारीमध्ये अनेक भाविक येतात, पण काही अ, ग- आरोग्याची वारी या संकल्पनेतून काही वारकऱ्यांना अनेक त्रास सहन करावा लागतो. त्या संदर्भात आरोग्य विभाग आरोग्य विभाग यांच्याकडून काही त्यांची सोयी सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत का?
हो, आता हे I C you setup असल्यामुळे इथं सगळे इंजेक्शन किंवा ज्यांचा बीपी कमी झाला आहे, तर सर्व इंजेक्टेबल ड्रग आपण सगळं देतो आय व्हीच्या माध्यमातून, म्हणजे सलाईनच्या माध्यमातून देतो. या व्यतिरिक्त या लाईनला पण एक दोन स्टॉल आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला गोळ्या, औषधं किंवा अंगदुखी, गुडघेदुखी, सर्दी, ताप, खोकला यावर उपलब्ध असलेले सगळे औषध गोळ्या दिल्या जातात. आणि गुडघे दुखीला मलम दिलेला असतो, म्हणजे गुडघेदुखीमध्ये आपण मलम वगैरे देतो लावायला वारकऱ्यांना. पाठदुखीला पण आपण त्याच पद्धतीने ऑइंटमेंट वगैरे असे दोन प्रकारचे देतो.
तरी काही आपल्यासोबत वारकरी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. खरं तर महाराष्ट्र शासनाकडून आरोग्यवारी मिशन संकल्पना आज पंढरपूरमध्ये राबवलेली आहे, त्याबद्दल सर्वप्रथम आपण काय सांगाल?
हो, सेवा मस्त चालू आहे. त्यांचा आम्ही बीपी तपासले, संपलं आणि औषध गोळ्या बी देऊन.
आपण काय सांगाल? हे होते वारकरी. कॅमेरामन अमोल मानेसह मी नितीन कांबळे, पंढरपूर.